चला मित्रांनो, नमस्कार. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसाने चिंबोऱ्या खेकडी पकडायला आलेलो आहे आणि आज आपण आहे ना, हे बघा, बेडकाची गराटी आणलेली आहे आपण आणि आज आपण चिंबोऱ्या खेकडी या गराटीने पकडणार आहेत. तर चला मित्रांनो, आज आपल्याला चिंबोऱ्या खेकडी या गराटीने किती भेटतात नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता ना, हातामध्ये बघा ही गराटी, किती लांब खेकडा असली ना तरी वासना लगेच या गराठी ना लगेच वासना खेकडे येते. तर आता आपण ठेवी ठेवी जाणार आहेत मित्रांनो. बघा आज आपल्याला ना किती खेकडी भेटतात. पहिल्यांदा आपण आहे ना, हे बघा, आता ह्या मोठ्या डोहामध्ये ठेवू, पाहूयात आपल्याला चिंबोरी खेकडी आज किती भेटत आहेत. हे बघा, इथं आहे ना, इथं आपण ठेवूया आधी.
चला मित्रांनो, हे बघा आपली बोहणी झालेली आहे. बऱ्याच वेळानंतर खेकडा आपलीच भेटली मित्रांनो. हे बघा, आपली बोहणी तर झाली. आत्ताशी एक पकडली आपण बघा. अरे पळू नका, पळू नका, पळू नको. ह्या बघा, बऱ्याच वेळाने भेटली आपली चिंबोरी. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे चिंबोरी पकडतोय. पाहू आपल्याला किती भेटलेत. हे आपली बोहणी झालेली, पहिलीच खेकडे पकडले आता आपण. बघा कशी झटले बघा. आता हिला आपण आहे ना अल्हात उचलून घ्यायला लागणार आहे मित्रांनो. बघा, हिला आहे ना अल्हात उचलून घ्यायला लागणार, कारण ही सोडणार आहे. बघा शेडुके शेडुके, बघा कशी सोडते बघा. गेली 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 गेली. शेडुके बघा मित्रांनो, लय शेडुके.
आता येते का नाही बघू बरं आपण.
मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे ना ही गराटी एक नंबर काम करते. फक्त ठेवायचा आणि निवांत बसायचा एकदम. मग किती लांब जरी असला ना तरी त्या वासानं त्या खेकडी येते. आपण ज्या जुरीला आलो ना त्या जुरीला थोडा कमी प्रमाणामध्ये खेकडे, अजून काय आपल्याला जास्त भेटले नाही, चार पाचच भेटले आपल्याला. आणि आता आपण इथं ह्या दोन गराट्या केलेल्या आपण, ही एक आणि ती एक, ह्या दोन गराट्या ठेवल्यात. आणि वास लागला ना, जर असते ना खेकड, लगेच दर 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 लगेच पळत येते. तर आता आपण आहे ना ठेवल्या.
हे बघा मित्रांनो, आज आपण एवढे चिंबोरा खेकडी पकडल्यात गराठीना. बघा, मी आता तुम्हाला दाखवलं, आपण त्यांचं शिंगडं मोडून घेतलं होतं. बघा इकडं घेतलं. पळू नका, पळू नका. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10 खेकडी पकडल्यात मित्रांनो आपण. 10 खेकडी पकडल्यात बघा. चार पळाले, पळाले, जाऊ नको.